ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी हरी गोपीनाथ लांजेवार, पापडा खुर्द, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. मी पापडा येथील शेतकरी असून माझ्याकडे पाच साडेपाच एकर शेती आहे आणि बाहेरची दुसरी शेती म्हणजे दोन ते अडीच एकर शेती मी दुसऱ्याची करत आहे. असे मिळून माझ्याकडे सध्या सहा एकरमध्ये मका आहे आणि रब्बीमध्ये पाण्याचा विचार करता धानापेक्षा मक्याची लागवड करणे योग्य ठरते म्हणून मी मक्याचीच निवड केली आहे. माझ्याकडे सहा एकरापैकी प्रत्येकी दोन एकरामध्ये वेगवेगळे वाणाचा मका लावलेला आहे. त्यामध्ये डी के सी नव्वद एक्याण्णव, डी के सी ब्याण्णव अठ्ठावीस, पांडुरंग मायक्रोचा छप्पन सोळा आणि क्रांती छप्पन हे वाण लावलेले आहेत. याच्यात जवळपास सर्वच वाण सारख्याच प्रतीचे वाटतात. मका पीक लागवड करताना अगोदर दोन ते तीन वेळा ट्रॅक्टरने नांगरणी करून त्याच्यात सरळ रेषेमध्ये लाय रांगेमध्ये दाणे यावे यासाठी सरळ रेषा टाकून त्याच्यामध्ये रासायनिक खत, पोटॅश आणि दर सात ते आठ सेंटीमीटर अंतरावर पडेल अशा अंतरावर मजुरांच्या हाताने दाणे रोवले जातात. जमीन जेवढी जास्त प्रमाणात सुकलेली असेल आणि बारीक भुसभुशीत असेल तेवढाच दाणा वापण्यासाठी आणि झाडाची उगवणशक्ती वाढवण्यासाठी भुसभुशीत ठेवले तेवढे चांगले आहे. साधारणतः मका लागवडीसाठी डिसेंबर ते जानेवारी या महिन्यामध्ये जे मक्याच्या लागवड केले ते जास्तीत जास्त वातावरणानुसार अनुकूल असते. यामध्ये धान शेतीपेक्षा मका ही शेती पाण्याच्या अभावामुळे सोयीस्कर ठर ठरते. ज्या ठिकाणी आपण एक एकर शेतीमध्ये धान लागवड करतो त्याच पाण्यामध्ये आपल्याला जवळपास तीन एकर शेतीमध्ये मका पिकवता येतो, म्हणजे पाणी फार कमी लागतो. यासाठी मला वेळोवेळी पंजाबराव कृषी विद्यापीठ साकोली या माध्यमातून मार्गदर्शन होऊन मी त्यांच्याच मदतीने शेतीकडे जास्तीत जास्त लक्ष देत आहे. याच्यामध्ये एकरी खर्च म्हणले तर जवळपास अठ्ठावीस ते तीस हजार रुपये खर्च येतो आणि आपल्याला उत्पन्न हा जवळपास ऐंशी ब्याऐंशी हजारपर्यंत जातो. म्हणून धान शेतीपेक्षा याचा लागवड खर्च वजा करता मक्यामध्ये नफ्यात राहतो. मक्याचे लागवड करताना पहिल्यांदाच मक्याचे दाणे टाकताना त्या सरींमध्ये वारलेल्या मातीमध्येच आम्ही सरळ सरळ खत सोडतो. त्यानंतर पंधरा दिवसानंतर जेव्हा आम्ही तिसरा पाणी वापरतो त्यावेळेस मजूर करून झाडाच्या बुंद्याशी थोडंसं पंधरा ग्राम पंधरा ग्राम या अंतराने खत टाकत जातो. इतर शेतकऱ्यांसाठी माझे हेच सांगणं राहील की तुम्ही जास्तीत जास्त ज्यांच्याकडे पाण्याची सिंचन क्षमता कमी आहे त्यांनी जास्तीत जास्त मक्याकडे वळावं आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्याला नफा मिळेल या गोष्टीचा विचार करावा. कीटकनाशक व्यवस्थापन करताना पहिल्यांदा तणनाशक फवारतो. तणनाशक फवारल्यानंतर लगेच कीटकनाशक म्हणून नवीनच औषध आली आहे लांबडा म्हणून, हिचा जास्तीत जास्त वापर करतो.
आज आपण या ठिकाणी हरी लांजेवार यांच्या शेतामध्ये मका पिकाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सदर पिकामध्ये जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञानाची माहिती हरिजी लांजेवार वेळोवेळी कृषी विज्ञान केंद्राकडून त्या ठिकाणी घेत असतात. यामध्ये लागवडीपासून तर काढणीपर्यंत सर्व ही माहिती कृषी विज्ञान केंद्रामार्फत शास्त्रज्ञांकडून त्यांना वेळोवेळी दिली जाते. त्यामध्ये लागवड कशी करायची, कोणत्या अंतरावर करायची, खताची मात्रा किती टाकायची, पाणी व्यवस्थापन कसं करायचं, कीड आणि रोग व्यवस्थापन कसं करायचं आणि काढणी कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली जाते. मका या पिकामध्ये जर आपण बघितलं तर खरीप, रबी आणि उन्हाळी या तीनही हंगामामध्ये याची लागवड त्या ठिकाणी केली जाते. या पिकाची लागवड करताना जमिनीची मशागत त्या ठिकाणी करणं खूप आवश्यक आहे. जमिनीची खोल नांगरणी त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये करणं आवश्यक आहे. सोबतच त्या ठिकाणी आपल्याला जे शेणखत आहे साधारणतः पंधरा ते वीस गाड्या शेणखत आपल्या शेतामध्ये टाकणं आवश्यक आहे. सोबतच जर आपण याची लागवड करायची असेल, मक्याची आपल्याला लागवड करायची असेल तर विद्यापीठानं ज्या प्रसारित केलेले वाण आहे त्यामध्ये पी के व्ही एम शतक याचीसुद्धा आपण लागवड करू शकतो किंवा आफ्रिकन टॉल या वाणाचीसुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकतो. आफ्रिकन टॉल हे वाण जे आहे हे जनावराच्या चाऱ्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी उपयोगाचं आहे. आपण जर या मक्याची लागवड करताना अंतर जे आहे साधारणतः साठ सेंटीमीटर बाय वीस सेंटीमीटर या अंतरावर या मका पिकाची लागवड त्या ठिकाणी करण्याची शिफारस करतो. सोबतच आपण या पिकाची लागवड करताना या बीज प्रक्रिया जी आहे ती ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करण्याची खूप आवश्यकता आहे, कारण त्यामुळे ज्या पिकाला मर रोगापासून आपल्याला संरक्षण त्या ठिकाणी करता येईल. सोबतच आपण ज्यावेळेस या पिकाची लागवड करतो तर त्यामध्ये चाळीस दिवसापर्यंत तण व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपण या पिकामध्ये तण होणार नाही याचीसुद्धा काळजी घेतली गे गेली पाहिजे. यानंतर आपण जर रासायनिक खतांची मात्राचा जर विचार केला तर साधारणतः या पिकासाठी एकशे वीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश या प्रमाणात आपल्याला खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि हे करताना आपल्याला योग्य प्रमाणामध्ये खताची खताचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आता यानंतर पाणी व्यवस्थापन, कारण पाणी व्यवस्थापन करताना याच्या तीन प्रमुख अवस्था आहे. एक म्हणजे टॅसेलिंग किंवा आपण त्याला तुरे तुऱ्याची अवस्था म्हणतो, दुसरं म्हणजे कणीस भरण्याची अवस्था आणि तिसरी म्हणजे दुधाळ अवस्था. या तीनही अवस्था अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि या अवस्थेमध्ये पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
मका या पिकाची लागवड करताना आपल्याला बियाणं जे आहे ते पंधरा ते वीस किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात घ्यायचे आहे आणि हे बियाणं घेतल्यानंतर आपल्याला ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करायची आहे. यानंतर बियाणे पेरणी केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण तण पाहतो तर तण आपल्याला जर आढळलं असेल तर ते व्यवस्थापन करणं आवश्यक आहे आणि शिफारस केलेल्या रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन आहे ते करताना शिफारस केलेल्या खतांचाच वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. त्यामध्ये जर अतिरिक्त खत आपण त्या ठिकाणी जर दिलं, युरियाचं प्रमाण जर अतिरिक्त प्रमाणामध्ये दिलं तर त्यामध्ये कीड किडीचं प्रमाण त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता राहते. त्यामुळे शिफारस केलेल्या खताचाच त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आंतरमशागत करताना आपण आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी डवरणी दोन ते तीन वेळेस डवरणी करायचं आहे. साधारणतः चाळीस ते पन्नास दिवसापर्यंत जे शेत आहे मक्याचं ते तणविरहित आपल्याला ठेवायचं आहे. सोबतच आपण ज्यावेळेस या पिकावर किडी पाहिल्या तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या किडी आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मावा, तुडतुडे, त्यासोबतच खोडकिडा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि आर्थिक नुकसान करणारी जी कीड आहे ती आहे अमेरिकन फॉल आर्मी वर्म किंवा आपण त्याला अमेरिकन लष्करी अळी म्हणून ओळखतो. ही अळी अतिशय महत्त्वाची आणि आर्थिक नुकसान करणारी कीड आहे. या किडीची ओळख जर आपण बघितली तर या किडीची जी अळी अवस्था आहे ही ओळखायची असेल तर या अळीच्या डोक्यावर उलटा वाय आपल्याला दिसतो. या वाय आकारावरून ही आपल्याला इझिली ओळखता येते, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ओळखता येते. आणि ही नुकसान कशी करते तर या अळीची जी मादी आहे ही साधारणतः शंभर ते दोनशे अंडी एका वेळेस पानावर त्या ठिकाणी देत असते आणि पानावर दिल्यानंतर एक केसाचा पापुद्रा या अंडीपुंजावर त्या ठिकाणी असतो आणि त्यामधून पहिल्या अवस्थेच्या अळ्या बाहेर पडतात आणि ह्या ज्या पहिल्या अवस्थेच्या अळ्या बाहेर पडतात ह्या पानाला खरवडतात आणि हे खरवडल्यानंतर पांढऱ्या प्रकारचे पट्टे आपल्याला पानावर दिसतात. यानंतर दुसरी आणि तिसरी अवस्था आहे ही पानाला छिद्र करते आणि यानंतर जर का आपण बघितलं तर पानाला छिद्र केल्यानंतर ही जी पोंग्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर विष्ठासुद्धा या अळीची दिसून येते. आता या अळीची अवस्था झाल्यानंतर ही ही जी अळी अवस्था आहे कोशावस्थेमध्ये साधारणतः ही जमिनीमध्ये जाते आणि जमिनीमध्ये ही कोशावस्था असते आणि साधारणतः जर आपण पाहिलं तर दिवसा आपल्याला ह्या अळ्या आपल्याला दिस दिसत नाही, परंतु ह्या सायंकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी नुकसान करताना आपल्याला दिसतात.
जी कोशावस्था आहे ही जमिनीमध्ये असते, त्याच्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये खोल नांगरणी करण्याचा सल्ला त्या ठिकाणी देत असतो. सोबतच आपण जर पाहिलं तर कोशावस्थेमधून मग त्या ठिकाणी फेवरेबल कंडिशन जर राहिली तर त्यामधून पतंग बाहेर पडतात आणि मग पतंगांचं नर आणि मादी पतंगाचं मिलन झाल्यानंतर पुन्हा ही अंडी देण्याची प्रक्रिया सुरू राहते. साधारणतः आपण जर पाहिलं तर एका लाईफ सायकलमध्ये, एका जीवनकाळामध्ये साधारणतः बाराशे ते पंधराशे अंडी ही एक मादी त्या ठिकाणी देत असते आणि ती जी जीवनसाखळ्या आहे साधारणतः चार ते पाच जीवनसाखळ्या ही एका वर्षामध्ये ही कीड त्या ठिकाणी कंप्लीट करत असते.
आमची माती आमची माणसं.
आता आपण बघूया मक्यावरील लष्करी अळीचं एकात्मिक कीड व्यवस्थापन. आता मक्यावर जर बघितलं तर अमेरिकन लष्करी अळी ही आर्थिक नुकसान करणारी अळी आहे. या किडीच्या व्यवस्थापनापासून आपल्याला उन्हाळ्यापासूनच त्या ठिकाणी सुरुवात जी आहे व्यवस्थापनाची ती करणे गरजेचं आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर उन्हाळ्यामध्ये खोल नांगरणी जर आपण केली तर त्या सुप्त अवस्था ज्या असतात, जशी की कोश अवस्था, ही कोश अवस्था जमिनीमध्ये असते, ही बाहेर येऊन एक तर तिला त्या कोशांना सूर्यप्रकाशमुळे ते नष्ट होतील किंवा त्याला पक्षी टिपून त्या नष्ट करतील. यामध्ये ही एक महत्त्वाची प्रॅक्टिस आहे. यानंतर आपण ज्यावेळेस शेतामध्ये मका लागवड करतो त्या मक्याच्या शेतामध्ये आपल्याला कामगंध सापळे लावणं खूप आवश्यक आहे. सर्वेक्षणासाठी साधारणतः आपण प्रति एकरी दोन कामगंध सापळे लावतो. त्यामध्ये आपल्याला हे ल लक्षात येते की या पिकामध्ये किंवा या शेतामध्ये किती प्रमाणामध्ये पतंग उप आहेत आणि त्यानुसार आपण रासायनिक कीटकनाशक फवारणीची शिफारस करत असतो. जर आपल्याला संनियंत्रण करायचं असेल, मास ट्रॅपिंग जर करायचं असेल, मोठ्या प्रमाणावर किडींना पकडून नष्ट करायचं असेल तर एका एकर क्षेत्रासाठी साधारणतः आठ ते दहा फेरोमोन ट्रॅप्स किंवा आपण कामगंध सापळे आपल्याला लावायचे आहे. लावताना हे पिकाच्या उंचीपेक्षा एक फूट उंचीवर आपल्याला लावायचं आहे. ज्या दिवशी आपण हा कामगंध सापळा लावू त्या दिवशीची तारीख आपल्याला त्या कामगंध सापळ्यावर लिहून ठेवायची, जेणेकरून आपल्याला हे केव्हा बदलायचं हे त्या ठिकाणी लक्षात येईल. आणि हे कामगंध सापळे लावल्यानंतर त्यामध्ये पकडले गेलेले जे काही पतंग आहे हे आपल्याला काढून त्या ठिकाणी नष्ट करायचे आहे. यानंतर आपल्या शेतामध्ये पक्षी थांबे जे आहे हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचे आहे. वीस ते पंचवीस पक्षी थांबे प्रति एकरी या प्रमाणात आपण जर लावले तर त्या ठिकाणी आपल्याला या किडीचं व्यवस्थापन करण्यामध्ये मदत होईल. यासोबतच आपण जर बघितलं तर निंबोळी अर्क पाच टक्के हे आपल्याला घरच्या घरीसुद्धा त्या ठिकाणी तयार करता येतो, किंवा आपण अझाडिरेक्टिन पंधराशे पी पी एमचं जर घेतलं पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी, याचासुद्धा वापर आपल्याला त्या ठिकाणी या किडीच्या व्यवस्थापनासाठी करता येतो. याच्यामध्ये अँटीफिडंट आणि रिपेलंट अशा दोन्ही प्रकारच्या बाबी असल्यामुळे यामध्ये अंडी अशा झाडांवर प्रिफर करत नाही अंडे द्यायला, त्याच्यामुळे आपण निंबोळी अर्काची फवारणी जर आपल्या पिकावर केली असेल तर त्या किडी त्या ठिकाणी येत नाहीत. सोबतच आपण जर बघितलं तर मेटारायझियम ॲनोसोफिली नावाची एक जैविक बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. त्याचं प्रमाण आहे पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी, या प्रमाणात आपण त्याची फवारणी आपल्या मका या पिकावर करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आपण हे पीक लावणार आहे त्यामध्ये नत्राचा वापर हा शिफारसीत प्रमाणातच त्या ठिकाणी करायचा आहे. जर जास्त प्रमाणामध्ये नत्राचा वापर जर आपण केला तर त्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला वाढताना दिसू शकतो. सोबतच आपण जर पाहिलं तर प्रकाश सापळा आपल्या शेतामध्ये जर एक एकर क्षेत्रामध्ये एक जरी आपण प्रकाश सापळा लावला तर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं सोलर लाईट ट्रॅप त्या ठिकाणी तयार केलेला आहे, याचासुद्धा आपण वापर त्या ठिकाणी करू शकता. किंवा आपण याचा वापर जर केला तर यामध्ये हे जे काही रात्री नुकसान करणारे कीटक आहेत हे त्या ठिकाणी येऊन नष्ट त्या ठिकाणी होऊ शकतात. आता सी I B R सीनी काही शिफारस केलेले रासायनिक कीटकनाशक आहेत, त्याचासुद्धा वापर आपण सर्वांची सर्व सुरक्षेची काळजी घेऊन त्या ठिकाणी करणार आहोत. जर आपण मका हे पीक फॉडर क्रॉप म्हणून जर घेत असेल तर त्या ठिकाणी कृपया करून रासायनिक कीटकनाशकाचा वापर टाळावा. त्याऐवजी निंबोळी अर्क किंवा मेटारायझियम या जैविक कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. सोबतच आपण जर का ट्रायकोकार्ड जे ट्रायकोग्रामा प्रिटिओसम पन्नास हजार अंडी प्रति एकरी आपण जर का वापरले तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे या किडीचं व्यवस्थापन करता येईल. हा जो ट्रायकोग्रामा आहे हा या किडीच्या अंड्यामध्ये राहून त्याला नष्ट करतो, जेणेकरून येणारे जे कीड आहे ती आपण वेळीच त्या ठिकाणी थांबू शकतो. त्याच्यामुळे याचा वापर आपण जर केला तर कमी खर्चामध्ये या किडीचं व्यवस्थापन आपल्याला करता येईल.